विषय वासना हे विषापेक्षाही खतरनाक आहेत, ह्याची एक ओवी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. ते म्हणजे सार्थश्री एकनाथी भागवत अध्याय नंबर 22 ओवी नंबर 162. देव म्हणतात, विषयांचे जे गोडपण ते विखाऊनी दारुण, विष एकदा आणि मरण पुन्हा पुन्हा मारण विषयांचे. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात विषयांचे सेवन विषाच्या सेवनाहून अतिशय घातक आहे. विषाने एकदाच मरण येत असते, पण हे विषय पुन्हा पुन्हा आपल्याला जन्म मरण भोगायला लावतात. आता हे व्यवस्थित समजून घेऊया. मग विषय म्हणजे काय, तर मनाला ज्या पाच गोष्टींची गोडी आहे, म्हणजे जे पाच विषय आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. आपलं मन नेहमी या पाच विषयांच्या पाठीमागे पळत असतं. मग ह्या विषयांच्या पाठीमागे पळाल्यानंतर मनाला आनंद मिळत असतो, पण ते क्षणिक आनंद असतं आणि त्याच्यामध्ये दुःख लपलेलं असतं. आणि या विषयांचं जे गोडपण वाटतंय बरं का, त्याच्याने काय होतं की आपल्याला त्याची आवड निर्माण होते त्या गोष्टींची. चांगलं, जसं डोळ्यांना चांगलं रूप पाहायला आवडतं आणि वारंवार वारंवार आपण त्या विषय वासना जर भोगत गेलो तर मनाला त्याची सवय लागते. मग त्या विषय वासना वाढल्यानंतर आपल्याला त्या रूपाप्रती आसक्ती निर्माण होते. मग आपल्याला आसक्ती निर्माण झाली की वासना अनिवार्य होतात आणि वासना अनिवार्य झाली की परत या शरीराच्या जन्माचं कारण ते बनतं. कारण मरताना वासना जर शिल्लक राहिली तर परत आपल्याला शरीर धारण करावं लागतं, हा सिद्धांत आहे. म्हणून जन्ममरणाचं जे चक्र चालू आहे त्याचं मूळ कारण आहे वासना, आणि वासनेचं मूळ कारण आहे विषय, विषयांचं भोग. म्हणून देव इथं म्हणतात की विषयांचं जे गोडपण आहे ते तुम्हाला वारंवार वारंवार जन्ममरणाच्या चक्रात अडकवतं आहे. विष हे माणसाला एकदाच मारतं, परंतु विषयांची वासना माणसाला अनेकदा जन्ममरण घ्यायला लावते. म्हणून विषयांची सेवन हे विषापेक्षाही भयानक आहे, अतिशय घातक आहे, असं देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणून जनार्दन स्वामी म्हणतात, विषयांचे सुख नको माझ्या मना, पहा त्या रावणा काय झाले, पहा त्या रावणा काय झाले. इंद्र पडले भद, चंद्र झाला काळा, नारद चुकला भजनांच्या चाळा, नारद चुकला भजनांच्या चाळा. मोहिनी संगे भस्मासुर मेला, बाली प्राण गेला राम बाने, बाली प्राण गेला राम बाने. अशा प्रकारे विषयांच्या भोगांमुळे अनेकांचा नाश झाला, अनेक महाप्रतापी व्यक्तींचा नाश झाला. याची ही सुंदर उदाहरणं जनार्दन स्वामींनी आपल्या प्रवचनात दिलेली. म्हणून आपल्यालाही हे विषयांचे जे गोडपण आहे, त्याच्यामध्ये जे दडलेलं जन्ममरणाचं चक्र आहे, हे समजून आपण त्या विषय वासनांना वाढवू नये. प्रत्येक विषयभोग हे ईश्वराला अर्पण करायचं, ईश्वरासाठी आपण जगायचं, असं जर आपला प्रण असेल तर नक्कीच मग ह्या विषयांमध्ये आपण आसक्त होणार नाही. बघा, तुकाराम महाराजांच्या जीवनामधली एक छोटीशी प्रसंग आहे की विषयांची गोडी किती त्यांना भयानक वाटत होती. तर एक दिवस ते रस्त्याने जात होते आणि एक हॉटेलमध्ये जिलेबी तळत होती. जिलेबीचा सुगंध आला तुकाराम महाराजांना आणि तुकाराम महाराजांच्या मनाला ती जिलेबी खावीशी वाटली. आता या ठिकाणी विषय भोग कसा वाढतो हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी कोणता विषय आहे? गंध. जिलेबीचा गंध आला आणि मन त्याकडे आकर्षित झालं. प्लस दुसरी एक विषय कोणता आहे? रस. जिलेबीची स्वाद आपल्या जिभेला आवडतो म्हणून ती जिलेबी खाण्याची इच्छा झाली. आता ह्या रस आणि गंध या दोन विषयांमुळं हे मन त्याकडे आकर्षित झालं. म्हणजे देवाचं चिंतन सोडून मन त्या विषय भोगांकडे पळालं. हेच तुकाराम महाराजांना अजिबात सहन झालं नाही. त्यांनी काय केलं, मनाला धडा शिकवायचा म्हणून जिलेबी विकत घेतली आणि एका दूरच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी ती जिलेबी उघडली, त्याच्यावर शौच केलं आणि मग आपल्या मनाला सांगायला लागले की आता तू हे खा, तुला हे जिलेबी आवडत होती ना, तुला जिलेबीचा विषयांचं भोगाची आवड निर्माण झाली ना मनाला, मग आता तू हे खा. असं तुकाराम महाराजांनी त्या मनाला धडा शिकवण्याचा प्रयत्न केला आणि ते मन शिस्तीमध्ये आणण्यासाठी त्या मनाला त्यांनी शिक्षा देण्यासाठी स्वतःच्याच हाताने स्वतःच्या गालांवर ते मारायला लागले. आणि ते इतके मारत होते की ते दोन्ही हात थांबवण्यासाठी साक्षात पांडुरंगाला तिथे प्रगट व्हावं लागलं आणि मग तुकाराम महाराजांचे हात त्यांनी धरले आणि मग ते थांबलं. इतकी चीड विषयांची वासना वाढवण्याच्या बद्दल तुकाराम महाराजांच्या मनात होती. तेव्हा कुठं त्यांना मग पांडुरंगाची प्राप्ती, त्याचबरोबर निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती झाली आणि सदैव ते वैकुंठाला गेले. आपल्याही जीवनामध्ये आपण तुकाराम महाराजांचा डोळ्यासमोर आदर्श ठेवू शकता आणि जिथं जिथं विषय भोगांकडे मन वळत असेल त्या ठिकाणी आपण त्याला कंट्रोल केलं पाहिजे.
विषयांची वासना वाढली की परत आपल्याला जन्म मरणाच्या चक्रामध्ये अडकावं लागणार आहे, हे लक्षात घेऊन, कारण थोडी जरी वासना शिल्लक राहिली तरी आपल्याला परत शरीर धारण करावं लागतं आणि जिथं शरीर आलं तिथं दुःख आली, कारण शरीरामुळेच म्हातारपण आहे, शरीरामुळेच रोग आहेत, शरीरामुळेच मरण आहे आणि शरीरामुळेच जन्मसुद्धा आहे. पण हे जे चार मुख्य दुःख आहेत हे कोणालाही चुकत नाही. म्हणजे दुःखाचा नाश करण्याचा असेल तर आपल्याला या शरीराच्या आसक्तीतून बाहेर पडलं पाहिजे, म्हणजेच या वासनांना संपवलं पाहिजे. आणि या वासनांना संपवण्याचं एकमेव मार्ग म्हणजे या विषयांच्या भोगाकडे मनाला पळू द्यायचं नाही. म्हणूनच देवाने या ठिकाणी विषयांच्या सेवनाबद्दल ही सुंदर अशी ओवी सांगितलेली आहे.